नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. बोर्ड परीक्षेच्या कॉपी मुक्त अभियानाअंतर्गत पंडित नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉपी मुक्त परीक्षेची शपथ देण्यात आली. याप्रसंगी विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका बामणे मॅडम, कनिष्ठ विभागाचे विभाग प्रमुख बोंबले सर, परीक्षा विभाग प्रमुख हुलावळे सर तसेच गायकवाड मॅडम, पाटील मॅडम उपस्थित होते. हुलावळे सरांनी विद्यार्थ्यांना शिक्षा सूची, प्रवेश पत्रावरील सूचना तसेच उत्तरपत्रिकेवरील सूचना वाचन करून दाखविले.
मी शपथ घेतो की मी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या दहावी व बारावी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करून सामोरे जाईन. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही.